तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, रात संपता पहाट होई रे पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
माझं नाव रवींद्रनाथ वामन शेटगावकर. नांगर परब झाली आणि नांगर परबचा उद्देश काय हा की मोरजा देवीचो हो शेत त्या आणि गावात एक प्रथा हा, त्या प्रथेप्रमाणे आम्ही नांगर परब करतो. तर प्रथम नांगराची पूजा करतो. पूजा पूजा केल्या उपरांत सगळे मानकरी असतात गावाचे जे, आणि ती पूजा भट भटा मान असता.
कोण करता? भट करता.
पयली मोरजा देवीची पूजा करता तो म्हणून ताकाच तो मान दिलो, तो करता पूजा. त्याच्या उपरांत मानकरी आहात पयली भट जोत धरता, त्याच्या उपरांत तीन फेरे भट मारता आणि त्या उपरांत पयलो मानकरी जोत धरता, दुसरो मानकरी जोत धरता, तिसरो, चवथो आनी पांचवो. अशा पद्दतीन ही आमची प्रथा जी आहा ते सगळ्यांक अभि गांवाच्या महाजनाक हक्क आहा. त्या प्रमाणे आमी ही वर्ष पद्दती प्रमाणे ही मेच्या बावीस किंवा चोवीस किंवा पंचवीस तारखेक करतो.
आनी तेच्या उपरांत नागरणी लोक सुरू करतात.
त्याच्या उपरांत आमच्या गांवाची प्रथा हे प्रथेप्रमाणे नंतर जोतां आमची बांदतात. त्याच्या पयलीं कोणाच गांवांत जोत बांदना.
स्थानेश्वर शुभनामी शुभकरणे एवं गुणविशेषण विशिष्टायां पुण्यधर्मशास्त्रपुराणोक्त फलप्राप्त्यर्थं प्रतिवार्षिकविहितं इन्द्रदेवता पूजनं च करिष्ये. निर्विघ्नता.
मागीर फुडें फुडें तुमकां खंयची हाडची पडली न्हू दोन चार हजार मोडून.
धरचे पडटले रे तेगेसून.
सारकें मार रुपये.
धरचे पडटले.
कोणय येना गांवठी.
हा.
धरूंक जाय कित्याक तो रही रावतलो, आवाज केलो काय येतले फुडें.
तो वर्सा तोच धरता.
हॅलो.